जुन्नर शाखेचं उद्घाटन आज ज्यांच्या हस्ते झालं ते तुमचे आमचे नेते आणि महाराष्ट्रातले एक अभ्यासू नेतृत्व आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे, या संस्थेचे संस्थापक माजी सभापती शिवाजीराव खैरे, विष्णू काका हिंगे, संस्थेचे अध्यक्ष माझे मित्र गुलाबशेठ नेरकर, उपाध्यक्ष विजूशेठ गुंजाळ, माधवशेठ वाघ असतील, आमचे माझे मित्र तालुक्याचे आमदार अतुलशेठ बेनके यांचे बंधू अमित शेठ, नगराध्यक्ष श्यामशेठ पांडे, बाजीराव शेठ ढोले, धनेशेठ असतील, प्रकाश शेठ ताजने उपसभापती मार्केट कमिटी जुन्नर, महादेव शेठ वाघ आमचे नुकतीच निवड ज्यांची झाली बार काउन्सिलला जुन्नरच्या ते हेमंत भास्कर, ट्रस्टचे अध्यक्ष आमचे ढेकणे साहेब, डॉक्टर शेवाळे असतील, खाली सर्व विनायक शेठ तांबे आहेत, अनेक मान्यवर आहेत, सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, आमचे प्रदीप शेठ इथं प्रदीप वळसे पाटील साहेब आहेत, राजू शेठ आहेत, सर्व स्टेजवर सरसपकर साहेब, सर्व बंधू भगिनींनो, आता आदरणीय वळसे पाटील साहेब की ज्यांचं महाराष्ट्रामध्ये एक अभ्यासू खऱ्या अर्थाने मंत्रिमंडळामध्ये नेता म्हणून नाव घेतलं जातं, कोणता विषय असो, तंत्रनिकेतन असो, मेडिकल असो, सहकार असो, शिक्षण असो, आणि नागपूर अधिवेशन चालू असताना गुलाबशेठ तुमच्या प्रेमापोटी फक्त आणि फक्त वळसे पाटील साहेबांनी एवढा प्रवास करून इथं आलेत, हे तुमचं भाग्य आणि जैन पतसंस्थेचं भाग्य आहे. खरं खऱ्या अर्थाने सांगतो मी, फार मोठं आहे. आणि सहकार मंत्री महाराष्ट्राचे आहेत आणि एका महाराष्ट्राच्या सहकार मंत्री अभ्यासू नेतृत्वाच्या हस्ते या जैन पतसंस्थेचं आज शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. तुम्हाला काही कमी पडणार नाही. आदरणीय तात्यासाहेब गुंजाळ आणि शिवाजीराव खैरे आणि त्या मान्यवरांनी या संस्थेची स्थापना केली. शेवटी कोणतीही संस्थेकडे पाहताना ती संस्था कोण चालवते, विशेषतः पतसंस्था, पैसे आपले सुरक्षित कुठे ठेवायचे या विश्वासार्हतेवर 27 वर्षाचा टप्पा पूर्ण केला. मी पाहिलं की आदरणीय वळसे पाटील साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि तुमच्या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सहकाऱ्यांच्या पाठिंबामुळे आज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आशीर्वादामुळे मी काम करतो. माझी पण पतसंस्था आहे, पण डॉक्टर खरंच यांचं जे हे पाहिलं, सगळा व्यवसाय पाहिला, ठेवी पाहिल्या, 27 वर्ष झाले, केवळ आणि केवळ विश्वासार्हता संपादित केली म्हणून हे यशस्वी झालेले. मोठं उलाढाल आपली आहे. अमित बेनकेंनी आता सांगितलं मला, आता आता आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदिजांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा बँकेतून एक आपण पीक कर्ज देतो, पण पतसंस्था पीक कर्ज देते हे पहिल्यांदा तुमचं ऐकलं आम्ही. <laughs> मग टोमॅटोला कांद्याला असं काय ऐकलं नव्हतं मी, की मला सांगितलं की एक रकमी वर्षाचा हप्ता टोमॅटो आली की पूर्वी आडते द्यायचे, संपशेट लुणावत वगैरे आम्हाला माहिती आहे का, केळीला द्यायचे वर्षाने आणि वर्षाने भरा, एक चांगली संकल्पना. आणि 9.5% पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 8% देते, स्टेट बँक देते, परंतु पतसंस्था 9.5% फ्लॅट घ्यायला कर्ज देते. गोल्ड लोन सुद्धा तुम्ही चांगलं रिजनेबल रेट ठेवले. आणि मला माहिती आहे याचं कारण असं की गुलाबशेठ नेरकर खऱ्या अर्थानं हाडाचा शेतकरी आहे, एज्युकेटेड आहे, सहकारात काम करणारा माणूस आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या अडचणी, समाजातल्या अडचणी बघून आणि आपले फंड्स कसे योग्य कारणासाठी दिले जातील, व्यवसाय कसा वाढेल यासाठी आपण ती योजना आखलेली आहे. म्हणून निश्चित या पतसंस्थेचं जे काम आहे आजपर्यंत 27 वर्ष ते केवळ आणि केवळ आपल्यासारखे तात्यासाहेब गुंजाळ असतील, सगळे विजू शेठ, जितेंद्र शेठ असतील, सर्व संचालक मंडळ यांच्या विश्वासार्हतेमुळं, चांगलं काम केल्यामुळं आज हे यश प्राप्त झालेलं आहे. मी सुद्धा माझ्या आयुष्यात साहेब दादानी काय पैसे दिले आणि पीक कर्ज काढलं होतं शेतीचं, ते म्हटलं अजिबात नाही, तुझ्या लाखाच्या गोष्टी मला काय नाही. मी बँकेचं पण कर्ज काढलं, पण मला पैसे पाहिजे होते. मग भाईसाहेब पुरोहितांच्या शिवशक्ती पतसंस्थेतून मी 2-5 लाख काढले होते अगदी 25-30 वर्षापूर्वी डॉक्टर, माझ्या पुण्याच्या ऑफिससाठी. पतसंस्था म्हणजे पत पाहून शेवटी स्टेट बँक असेल, आमची पुणे जिल्हा असेल, तुमची म्हणजे आमची तुमची आणि कोणतेही पत बँक असेल तर शेवटी ती डॉक्युमेंट जे आहेत ते पूर्ण झाल्याशिवाय काय हे करत नाही. परंतु पतसंस्था म्हटल्यावर भाईसाहेब म्हटलं की मला पाहिजे म्हटलं 2 दिवसात दिले कागदपत्र, नंतर हे दिल्यानंतर कंप्लायन्स वगैरे, आणि त्यांना माहिती आहे पत कधी कधी सगळेच आपल्याला बॅलन्स शीट आपल्याला माहिती आहे, याचं नसतं ते माणूस फेडेल का, क्षमता हे बघून पतसंस्थेने आज काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. मागाशी कोणीतरी म्हटलं तसे आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, शरदरावजी पवार साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये सहकार रुजवला. गुजरात आणि महाराष्ट्र देशामध्ये सहकारात मोठा आहे, विना सहकार नाही उद्धार. आदरणीय वळसे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं सगळ्यात नाव घेतलं जातं भीमाशंकर सहकारी साखर कारखाना चालू आहे, शरद सहकारी बँक आहे. आणि त्यांचं काय बोला म्हणजे नॉलेजचं सहकारातलं की हे भाग्य आहे, हे आंबेगावचं नुसतं भाग्य नाही, हे पुणे जिल्ह्याचं, हे महाराष्ट्राचं भाग्य आहे की आदरणीय वळसे पाटील साहेबांसारखा एक अभ्यासू नेता आपल्याला लाभला, सहकारात आज ते काम करतायत. म्हणजे माझ्या पक्षाचे आहेत, आपले नेते आहेत, आपल्या जवळचे म्हणून खोटं कौतुक नाही करत मी तर कधीच नाही करत. खऱ्या अर्थाने भाग्य आहे आणि हे जैन पतसंस्थेला लाभले. मला तुमचा हेवा वाटतो विनायक शेठ. आदरणीय साहेब, नागपूर अधिवेशन आहे, एवढं हेक्टिक सगळे त्यांना विषय मांडायचे आहेत. काल पण मी त्यांचं भाषण वगैरे ऐकलं, सगळे हे करायचे आहेत. गुलाब शेठ नेहरकर म्हणजे वेगळा नका घेऊ, विनायक शेठ तांबे, पांडुरंगजी पवार, तुम्ही साहेबांसाठी करता तसं आमचे साहेब तुमच्यासाठी लग्नाला पण तिकडे आलो होतो शिर्डी, आणि इकडे साधी गोष्ट नाही हेक्टिकमध्ये. ह्या तीन म्हणजे माझे सहकारी, माझे तिन्ही मित्र आहेत, ते मग तुम्ही म्हणता असं केलं तसं केलं, पण ह्या साहेबांना आपल्या महाराष्ट्राचे सहकार मंत्री आहेत, आपले नेते आहेत, आदरणीय नेते, त्यांनी तुमच्यासाठी वेळ दिला, ही साधी गोष्ट नाही.
साहेबांना मी खऱ्या अर्थाने सॅल्यूट करतो, कदर करणार. आणि मी हे जाहीर बोललो, मी सांगेन की ज्या 14 गावं 14 गावं 14 गावं तुम्ही म्हणता, खरं आहे, तुम्ही केलं, परंतु असा नेता महाराष्ट्रात नाही की जो मतदारसंघातही ती गावं नाहीत आज 15 वर्ष त्यांच्यासाठी येणारा, त्यांना धावून येणारा असा नेता. म्हणजे केवळ निवडणुकीपुरतं नाही, ते झाले त्याला 14 वर्ष, त्याला 15 आता होऊन 14 वर्ष आले 14 गावांना. पण त्यानंतरही असा नेता की तो न विसरणारा, की ज्यांची मला माझ्या कठीण काळात साथ दिली, जे माझे विश्वासू, माझे जीवाभावाचे सहकारी आहेत. अहो यांना कधीच कमी पडत नाही 14 गावात. ते काय करायचे, वळसे वल्लभ शेठ म्हणायचे, ते वल्लभ शेठकडून पण निधी घ्यायचे आणि वळसे पाटील साहेबांकडून सगळं घ्यायचेच घ्यायचे. 300 गावांचं 300 हेक्टरचं काहीतरी पुनर्वसन, 600 हेक्टरचं काहीतरी वळसे पाटील साहेबांनी रद्द केलं. म्हणजे मी काय त्याबद्दल बोलत नाही, शॉर्टमध्ये बोलल. हे भाग्य तुमचं आहे, असा नेता तुम्हाला लाभला, आम्हाला लाभला आणि ह्या उद्घाटनाला लाभला. सहकाराचं फार मोठं जाळं या महाराष्ट्रामध्ये यशस्वी आहे. माझ्या जीवनामध्ये सुद्धा पतसंस्थेचं मोठं काम आहे. विनायक शेटची पण पतसंस्था आहे. एक सर्व अनेक मान्यवर आहेत. असो, मी जास्त काय बोलणार नाही. मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीनं या ठिकाणी सहकारात काम करणारे माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सहकारी संस्थांचे, सोसायट्यांचे सगळे चेअरमन, आजी माजी चेअरमन यांच्या वतीनं मार्केट कमिटीचे उपसभापती प्रकाश शेठ ताजने हे या ठिकाणी आहेत, संचालक धनेश शेठ संचेती, दुसरे संचालक सारंग शेठ घोलप, विनायक शेठ तांबे, माझे सहकारी बाजीराव शेठ ढोले यांच्या वतीनं आमचे डॉक्टर शेवाळे असतील, सर्वच मान्यवर, आमचे भाऊकुमार आहेत, नगरसेवक आहेत, दुसरे आमचे एक भगत नगरसेवक आहेत, या सर्वांच्या आमचे नटू काका आहेत, या सर्वांच्या वतीनं या जैन पतसंस्थेच्या भविष्याच्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून माझ्या समाजातील सर्व थरातील लोकांची चांगली सेवा होवो, त्यांच्या आर्थिक उन्नती अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.